सोलापुरातील सराईत गुन्हेगार प्रसाद लोंढे याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय तेहतीस, राहणार अवंतीनगर, जुना पुणे नाका, सध्या राहणार सैफुल विजापूर रोड, याच्यावर सन दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं, जनतेच्या मालमत्तेचं नुकसान करणं, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणं, सरकारी आदेशांचं उल्लंघन करणं, सार्वजनिक मिरवणुकीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं चिथावणीखोर वक्तव्य करणं, अवैध जुगार चालवून त्यावर मिळालेल्या उत्पन्नातून दहशत निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन एक अ ब यान्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे याला सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा इथून दोन वर्षांसाठी तडीपार केलं आहे. त्याला तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे इथं सोडण्यात आलेलं आहे.